नाशिकमधील आदिवासी शेतकऱ्यांचं आंदोलन अजूनही सुरूच आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतरही आदिवासी शेतकरी त्यांच्या आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम आहेत. मागण्यांबाबत GR निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असं त्यांनी म्हटलंय. आदिवासी शेतकरी आंदोलनाचा आजचा 6वा दिवस आहे.
adivasi शेतकरी हातामध्ये लाल बावटा घेऊन नाशिकच्या स्मार्ट रोडवर मुक्काम आंदोलन करताय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 6 दिवसांपूर्वी येऊन धडकलेले हे लाल वादळ नाशिककरांसह शासकीय यंत्रणांची धांदळ उडवून देणार आहे, तारंबळ करणार आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे नाशिक शहरातला हा प्रमुख रस्ता आहे आणि हाच रस्ता या शेतकऱ्यांनी ताब्यात घेतला, या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आणि त्यामुळे प्रशासकीय यंत्रणांना देखील या सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये विचार करावा लागला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत 3 बैठका झाल्या होत्या, त्या तिन्ही बैठका निष्फळ ठरल्या होत्या. मात्र कालच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत या मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक पार पडली. ही जी बैठक होती मुंबईत पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक अशा पद्धतीची चर्चा झाल्याची माहिती मिळते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सर्व शेतकरी आता आपल्या ज्या मागण्या घेऊन आलेले होते त्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर अंमलबजावणीचा अध्यादेश काढला जाणार असल्याची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच हे शेतकरी गेल्या 6 दिवसांपासून जे आंदोलन करत होते त्या आंदोलनाला एक प्रकारे यश आलंय असं म्हणता येईल. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादा भुसे यांनी जी शिष्टाई केली त्या शिष्टाईला ही यश आल्याचं बोललं जात आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे शेतकरी गेल्या 6 दिवसांपासून नाशिकच्या स्मार्ट रोडवर मुक्कामी आहेत. ते आता एकंदरीतच ज्या वेळेला अध्यादेश या ठिकाणी वाचून दाखवला जाईल, नेतृत्व करणाऱ्या या मोर्चाचं JP Gavit ते या ठिकाणी येतील आणि हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना तो वाचून दाखवतील आणि त्यानंतर हे आंदोलन स्थगित होणार आहे. मात्र एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी बसलेले जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका, काय मागण्या होत्या तुमच्या, त्या मागण्या आता पूर्ण होईल असं बोल?
पर्यटक खात्याच्या, शेतकऱ्याच्या, भोजन सगळ्या घरकुलांच्या या मागण्या आमच्या चालू आहे शेतकऱ्यांच्या. एवढ्या मागण्या आम्हाला पाहिजे बुवा.
एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी हे सगळे शेतकरी बांधव आहेत, ते विविध मागण्या घेऊन नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून आहेत. गेल्या 6 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत जी बैठक पार पडली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत, ती बैठक सकारात्मक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये जी आश्वासनं देण्यात आलेली होती त्या आश्वासनांच्या पार्श्वभूमीवर अंमलबजावणीला लवकरच सुरुवात केली जाणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये सुरू असलेलं हे आंदोलन ज्या वेळेला अध्यादेशाची प्रत या ठिकाणी वाचून दाखवली जाईल त्यानंतर हे आंदोलन स्थगित होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, nashik.